नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर स्वयंपाकाचा काय व्हिडिओ काढला नव्हता सकाळी ह्यांनी. तर चपात्या आणि भाजी केली आहे. आपला जो लाल पावटा असतो का नाही, त्याची भाजी केली आहे पातळ अशी. त्याला आमच्या इकडे चुनू मुनू पण म्हणतो कोण कोण. मस्तपैकी बिया शिजवल्या आणि छानपैकी फोडणी दिली आहे. कोथिंबीर, लसूण, कढीपत्ता, जिरी, मोहरी, हळद, तेल, मसाला असं टाकलेला आहे. आणि इकडे चपात्या लाटते. पोरी शाळेत गेल्या, थोडी भाजी नीट केली, त्यांच्यापुरती तेवढीच केली. चपात्या त्यांच्यापुरत्या लाटल्या. आज अनुष्काला लवकर जायचं होतं आणि उशिरा म्हणले मला. मग आधी त्यांचं सगळं आवरून दिलं आणि परत स्वयंपाकाला लागली. परत ही भाजी केली. इकडे हे आहे तर ह्यांना पण जायचंय, पण स्वयंपाक नाही म्हणून बसलेत है ना.
हम्म, दोन घास खाऊन गेलं म्हणजे कसं एकदम दिवस चांगला जातो, मस्तपैकी जातो, छानपैकी जातो.
हम्म.
दुसरं काय नाही, मस्तपैकी झालंय सगळं. अश्विनीचं उरकलंय.
जेव्हा आता गरम गरम चपाती आणि आई अशी अशी बुकी घाला होती तोंडावर.
दोन दीड तास झालं बसलोय. पुरी शाळेत गेल्या, सगळं झालं. आता एक पाहुणे आले ते, त्या ताईंनी पण गेल्या.
हम्म. ताई आल्या होत्या, नागपूरवरनं आल्या होत्या त्या.
तर आले की डायरेक्ट घरी आले. छान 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 वाटलं.
हम्म.
त्यांचा व्हिडिओ काढायचा ध्यानात नाही, गडबड बोलायच्या नादात. नेक्स्ट टाइम काढू व्हिडिओ. चला.
चला चला, असू देत. आवाराचं चाललंय. मला जायचंय कीर्तनला आज. आमच्या सोनात आहेत का नाही, येतात त्या, त्यांच्या सासूबाईंची पुण्यतिथी आहे, तर तिकडे जायचंय थोड्या वेळ. त्याच्यामुळे जरा घाई चालली आवरायची. कोण आलंय आमच्यात?
आता हे ना आमच्या
मामा आले तर इथं.
नवीन माणूस आहे, कोण आहे ओळखा.
मामा बदलल्यातच मामा सगळं. मला सुरुवात
बदलाय काय आता दिसलो काय मी?
नेवाला म्हणजे
तसं दिसलो का? अगं इथं चाललं होतं ते अं, थोडं.
ठीक, ते मग संध्याला इकडे यायला पाणी.
नाही ना, पण ते म्हणलं माझं घर वलडून बरं, म्हणूनच ते आलं नाहीत. म्हणलं त्याच्याकडे काम असेल.
नाही नाही, येऊ चिमण्याकडे येऊ ग येऊ.
संध्याकाळी संध्याकाळी काय संबंध?
थार थार आणि कुठे आहे ती?
रॉकस्टार अजून
मग बरं आहे ना तुझं?
हो, सगळं ठीक. आहेत ते बी गेलेत बारामतीलाच.
होय का?
रेश्मा बाय.
पण आले तर इथं इकडं बसते म्हणजे दिसणार, इकडं असं बसावं लागेल, उजेड इथं दरवाजातनं दिसत नाही व्यवस्थित.
दिसतंय का? हा.
तर चालल्या ते <laughs> एकदम झाला.
आले पोरांना सोडून आताच. हा.
आता परत जायचं हॉटेलवर, तिथं भाकरी ही ती आहे का नाही.
हा हा, म्हणजे भाकरीला कमी पडतात ना बायका. आहेत बायका, पण अं, जरा जास्त गिरायक आलं की बसायला लागतंय भाकरीला आम्हाला, त्याच्यामुळं.
आजचं आजचं काय चाललंय काय माहिती अजून.
मग अशीच त्यांचा फोन आलता लवकर या म्हणून.
काय आले नाहीत काय
का ग?
काय माहित, काल बी आला होता लवकर या.
तिथं? नियोजन करावं लागतंय ना, घरची माणसं पाहिजे.
हा आणि हा, त्यांना जायला लागतंय सारखं, खोबऱ्याचं खिसान कुठं काय आण काय.
एक जणांनी बाहेर मंडई ही ती आणायला गेलं लागतंय की माणूस तिथं.
ती आम नाही की वापा, लाईट आली नाही सकाळ.
घरची लाईट आहे, मोटरांची नाही.
घरची आहे पण मोटरची नाही. काय झालंय मलाच माहित नाही आता. म्हणजे
अं, सा- साडेसात आठ वाजले असते.
आप्पा आले होते इथले, असू द्यात तर ह्या
उशीर गेलता काय?
आज वाईस उशीर झाला त्यांना जायला.
चालल्या दोघी. बघू आज पाच वाजता म्हणजे यायचं आहे आम्हाला.
या की.
त्या भरण्यांची चौकशी करायची आहे, डायरेक्ट ऑर्डर द्यायची आहे तिथे एम I D सीत.
हम्म हम्म.
मग आल्यावर येईन
मग या
बसून चार
हॉटेलवरती.
हॉटेलवर.
वाजतील तर झाला.
पण ह्यांच्या नियोजनानुसार हे गेले तर आता मग बघूया. मला म्हणले जाऊन एक दोन अडीच वाजता जाऊन चौकशी
वही नाही घेत आता, इथंच राहून दे.
हा,
करून भरण्या डायरेक्ट ऑर्डर देऊन घेऊन येऊ.
बारामतीतनं घ्यायच्यात का?
हां, एम I D सीमध्ये कंपनी तर डायरेक्ट ऑर्डर द्यायची, आपण बॉक्सची ह्याची कशी देतो तशी, कारण लय लीक होतं आणि लय रिटर्न पार्सल येतं या.
हम्म. काय? होय.
असू द्या तर चालल्यात ही बापू चालल्यात सोडवायला.
नाही, हा, लांब जायचं पार्सल.
आणि बाय सगळ्यांना
लांब बारसं जायचं म्हणलं ना तर तीच बोंब होती या.
तसच.
लीकच होते आणि रिटर्न येतात, मला मॅडम ओरडतात.
आणि त्यात झालंय पोस्टाचं काय झालंय, रक्षाबंधनमुळे पंधरा दिवस पंधरा दिवस झाले पोस्टाचं बदल.
पोस्ट बंद आहे ना?
पोस्ट बंद आहे, काहीतरी सर्व्हर डाऊन आहे त्यांचं, काहीतरी चाललाय प्रोजेक्ट त्यांचा अजून अजून ॲडव्हान्समध्ये काहीतरी असं नवीन बनवायचं काहीतरी काम चालू आहे त्यांचं. माझी पण आहे धबारा कुरिअर पोस्टाची, म्हणून मी पॅक करून दोन वेळा नेऊन माघारी आणून ठेवले ते इथं घरात. आता सगळ्यांना सांगितले पोस्ट चालू होईपर्यंत. आता काय प्रोफेशनली मॅडमला म्हणलं की क्रॉसिंगनी टाका, कसं टाका, पण मॅडम म्हणल्या जातच नाही. आणि पुढचं कस्टमर आपण सांगतो त्यांना घरपोच होईल आणि त्यांना निम्म्यानं अर्ध्या जायचं म्हणल्या मग ते ओरडतात. असं आहे.
काय म्हणते?
बापू झोपल्यात आमचं.
झोपलो, कटाळा आला.
<laughs> का हो?
हो, येतो कटाळा कामाने.
बर.
हो, निघालोय आता हे रेशमाला आणि त्या हिला सोडायला, ऋतुजाला.
ऋतुजाला.
बारामती ऋतू सोडून तू कवा आली?
मग तिथंच थांबायचं बापू.
थांबून घरची कामं कोण माझ्या रानातली करायची?
आता तुम्ही बाराला जायचा, संध्याकाळी परत पाचला घरी यायचा, परत नी माघारी, मग तिथंच काहीतरी करू लागायचं.
सहाला जातो आपलं, आता काय दोन एक तास तेवढंच. नाही ना, हे घरचं मग रेंगाळतंय माझं रानातलं.
बर.
असू द्या, तू कवा आली?
मी मी आधी मी आलेले किती दिवस झालं, मी कधी आलीये?
गाठच नाही घेतली म्हणून म्हणलो. मग आता सोडा गेलेलो झालं माझं तीन दिवस चार पाच असं आहे.
रविवारी संध्याकाळीच आले मी. हो,
तवर काय दिसलीच नाही तू म्हणून म्हणलं.
तुम्हीच नाही घरी सोमवार मंगळवार.
आता मी घरी काय झोपतोय कटाळल्यावर.
मी म्हणते बापूने औषध आणलं का नाही, मारलं का नाही, पण ती अजून नाही झालं का लगेच नाही,
मारलं की मग आता तुला दिसलं नाही का? मी आणलं तेवढं मारलं.
पण ती असं ही वाटा नाही का जळण का नाही?
हा जळल की, पण समजा खाकाना कसा होईल रे बाळा, ते तसं राहतच.
जळण ना. बर असं द्या, त्याला ट्रॅक्टर फिरवावं लागेल बहुतेक.
काय करावं आता?
झाड झाडं लावायची म्हणजे त्यात.
कश का ते प हे कराय होय.
हम्म
कसं तुमच्या मनाने आता आहो.
तुम्ही सांगा की कसं करावं लागेल ते.
मी खाल्लाकड मारलं नाही, जेवढं पुरलं तेवढं तुझं ती तिकडलं मारलं, इथलं मधलं काँग्रेस सात पंप आणलं तेवढं.
खाल्लाकड म्हणजे कुठं? बर असू द्या, असू द्या, चला.
झालं.